फुकटच्या सरकारी योजना बंद करा, खर्चावर नियंत्रण ठेवण्याचे मुख्य सचिवांचे आदेश. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण यासारख्या लोकानुयायी योजनांमुळे सरकारी तिजोरीवरील बोजा वाढल्याने राज्य सरकारने सर्व स्तरावर काटकसरीचे धोरण स्वीकारलेले दिसते. या पार्श्वभूमीवर राज्य मंत्रिमंडळासमोर प्रस्ताव सादर करताना विभागाला दिलेल्या नियत व्ययाच्या प्रमाणात किती पट वाढ होणार आहे हे नमूद केल्याशिवाय मंत्रिमंडळासमोर नवे प्रस्ताव सादर करण्यात येऊ नये, अशी सक्त ताकीद मुख्य सचिव sujata saunik यांनी सर्व विभागांना दिली आहे. याशिवाय अनुत्पादक खर्च मर्यादित ठेवण्यासह फुकटच्या सरकारी योजना बंद करण्याच्या अथवा त्यांचे एकत्रीकरण करण्याच्या सूचना विभागांना देण्यात आल्या आहेत. सामान्य प्रशासन विभागाने शुक्रवारी या संदर्भातील परिपत्रक जाहीर केले. नुकत्याच पार पडलेल्या राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात दोन हजार पंचवीस ते सव्वीस या वर्षाचा पंचेचाळीस हजार कोटींच्या महसूल तुटीचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला. अर्थसंकल्पानुसार चालू आर्थिक वर्षात राज्य सरकारला खर्चासाठी सात लाख वीस हजार कोटी उपलब्ध आहेत. महसुली जमेचा विचार करता यंदा पंचेचाळीस हजार आठशे एक्क्याण्णव कोटी तूट अंदाजित असून एक लाख छत्तीस हजार दोनशे पस्तीस कोटी राजकोषीय तूट येणार आहे. राज्याची ही बिकट परिस्थिती पाहता खर्च आटोक्यात आणण्यासाठी काटकसरीचे विविध मार्ग योजण्यास प्रारंभ करण्यात आला आहे. महसूल जमेच्या अठ्ठावन्न टक्के तरतूद ही अनिवार्य खर्चासाठी खर्ची पडत असून तंत्रज्ञानाचा जास्तीत जास्त वापर करून हा खर्च मर्यादित ठेवा. विभागांनी प्रस्ताव सादर करताना योजनांवर झालेला खर्च, दिलेल्या प्रशासकीय मान्यता तसेच उपलब्ध नियत व्यय आणि दायित्व याबाबत तपशील द्यावा. नव्या प्रस्तावामुळे विभागाच्या नियत व्ययामध्ये किती पट वाढ होणार याची माहिती मंत्रिमंडळ टिप्पणीमध्ये देण्याची सूचना मुख्य सचिवांनी परिपत्रकात केली आहे. अनुत्पादक खर्च कमी करा, योजनांचे एकत्रीकरण करा, उत्पादक भांडवली खर्च वाढवा तसेच फुकटच्या योजना बंद करा. अनिवार्य खर्चाबाबत वित्त विभागाचे तसेच कार्यक्रम खर्चाबाबत वित्त आणि नियोजन विभागाचे अभिप्राय असल्याशिवाय मंत्रिमंडळ प्रस्ताव सादर करण्यात येऊ नये. मंत्रिमंडळाने योजनेच्या आर्थिक भरामध्ये बदल सुचवल्यास शासन निर्णय निर्गमित करण्यापूर्वी वित्त आणि नियोजन विभागाची पूर्वसंमती घ्यावी, असेही या परिपत्रकात म्हटले आहे. अजूनही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच सबस्क्राईब करा.